नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की बा माझी मोठी ताई आणि तिची मुलं हे येणार आहेत, तर ते आत्ताच आलेले आहेत. दहा पंधरा मिनटं झाले, चहा वगैरे घेऊन झालेला आहे. तर माझ्या ताईने माझ्यासाठी नागपूरवरून काय आणलं हे तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी की तिने काय आणलेलं आहे. तर बघा तिने काय आणलं नागपूरवरून माझ्यासाठी.
कैरी आणली मी. कैरी.
आ बघा, माझ्या ताईने नागपूरवरून कैरी आणलेली आहे. एवढीच आणली?
अगं झाडाच्या तोडल्या ना मग.
किती मोठे झाड आहे तिथं कॅम्पमध्ये तुमच्या, आणि चालली एवढीशी कैरी घेऊन हे.
आणणार ना सहा तारखेला.
हा अच्छा, तर ही फक्त एक एका दिवसापुरती आलेली आहे.
सध्याच्या आणल्या खायसाठी.
हिचा लहान मुलगा आता माझ्याजवळ राहणार आहे आणि ही उद्या सकाळी इथून पडणार आहे. कशासाठी आली हे सांगून दे.
लग्नासाठी आली मी, लग्न आहे.
हा तरी हा तर ही लग्नासाठी आलेली आहे एका दिवसापुरती. लहान मुलाला सुट्ट्या आहेत तर तो माझ्याकडे राहणार आहे. तर आता सहा ओके ठीक आहे.
बघ बरं खाऊन, आंबट आहे का?
हम्म
कशी? खूप आंबट आहे.
एकच नंबर आहे माझ्या लाईकच्या आंबट आंबट.
आता खायला भेटते
आता हा ना मग तेच ना, आता खायला भेटते मग भेटणार नाही आहे. तर मस्त वाटून राहिलं, आंबट आंबट आहेत. माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. त्याला फक्त लाल तिखट मीठ वगैरेच लावून दे आणि काळं मीठ लावून दे फक्त.
आणि काळं मीठ
चला मग जेवण करायचं आहे का?
कर ना तुला.
हम्म चला चला, एवढ्या साऱ्या आणल्या, सहा तारखेला येणार तर आणखीन भरपूर आणणार.
हो,
मागच्या वर्षी आपण होतो की किती मोठे होते तिथं झाडाला का ते, बापरे.
खूप होत्या, खूप होत्या. आता यावर्षी आणखी छान आल्या.
हा मागच्या वर्षी मी नागपूरला गेली होती ताईच्या इथं, मला वाटते उन्हा याच महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये आली होती मी. तर तेव्हा मी तिथे जाऊन बिमार पडली. तर आपण त्या हॉस्पिटल त्या तिथं तर हा तर हॉस्पिटलच्या तिथं एवढे सारे झाडं होते आंब्याचे आणि त्याला एवढ्या मोठ्या कैऱ्या होत्या. पण तिथं कसं आता ही नवीन होती राहायला, तर असं वाटलं बा तोडल्या तर कल्ला करतील तिथले लोक. पण आता चालते आहे ना, इतके सारे पुरं झाड भरलेलं होतं कैऱ्यांनी.
आता तर मस्त झालं.
मग अनुषा मो याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या होत्या, तर तेव्हा काय आम्ही तोडल्या नाही. पण आता यावेळेस तर मस्त बिंदास्त कोणी तोडा, आता काहीच नाही बोलत आहे ना. तर चला मग आता सहा तारखेला येशील तर मस्तपैकी आणखीन भरपूर कैऱ्या घेऊन येशील.
खूप सारे
हा तर चला आता बनवतो लोणचं मस्तपैकी. आणि मग कुठे बाहेर जाणार आहे का तू?
बाहेर थोडंसं सामान आणायचं आहे.
बरं ठीक आहे, मग बनवतो लोणचं आता, मी मुलांना भेटते. अरे अथर्व काय करत आहे, मूर्खासारखे धंदे नको करू ना. चल आम्ही मस्त आता टमाटर सूप बनवत आहोत. म्हणजे मी नाही, ताई बनवत आहे टमाटर सूप आमच्या दोघांसाठी, अथर्व आणि माझ्यासाठी. आता मला आराम आहे एक दिवस.
हम्म. त्याच्यामध्ये टाका, डायरेक्ट टाका ना त्या गरम पाण्यामध्ये, पाणी त्याच्यात टाकावं लागते. बरं ठीक आहे, बनव मग टमाटर सूप. तो श्रवण नाही म्हणत आहे, काय माहिती जिंकणार की नाही तर मग विचारू का? श्रवण घेणार आहे का? श्रवू पाहून घ्या, तो मोबाईलच नाही सोडत आहे. अय श्रवू, तू घेणार आहे का टमाटर सूप?
नाही.
नाही, बरं जाऊ दे मग, आम्ही आमच्या आपल्या दोघांसाठीच खा, आमच्या दोघांसाठीच कर.
एक घोट घे.
एकच घोट, बाकी नाही पाहिजे का?
नाही.
ठीक आहे, राहू दे मग. चला, मस्तपैकी टमाटर सूप प्यायचा आता आणि मग आराम करायचा. काय झालं?
अरे केस आहे डोळ्याचं.
हम्म झोपेतून उठला बिचारा, है ना श्रव? हम्म <laughs> नौटंकी करते नुसतं. चलो मस्त मस्त टमाटर सूप प्यायचं आता. हा आवाज देऊ का अथर्वला? चलो जल्दी जल्दी बनाओ टमाटर सूप.
त्याच्यात क्रम्स आहेत वाटते, क्रम्स.
हो, आम्हाला भूक लागली. हम्म घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका आणखीन त्याच्यामध्ये.
हा तो थोडंसं टाकून.
हम्म खूप घट्ट झालं ते.
कोणाला कसं पाहिजे कोणाला कसं पाहिजे.
हा ते
तो घरी काही खात नाही दादा.
खात नाही, खात नसते, पित असते ते सूप आहे ते.
घरी खात नाही तो.
आपणच पिऊन घेऊ, तो नसेल पेत तर.
फक्त पाणीच पितो.
आ
फक्त पाणीच पितो.
हो काय, पिऊ दे, पाणीच पिऊ दे म्हणा. आम्ही सूप पितो म्हणा आता मस्तपैकी यम्मी यम्मी. हा हा टमाटर सूप. तर टमाटर सूप पिऊन झाल्यानंतर इथे आता आम्ही तिघीजणी आहे ना गप्पा करत आहो आणि गप्पा करता करता आहे ना इथे आम्ही आहे ना आईची थोडीशी हेल्प करत आहोत. म्हणजे माझ्या इथल्या ज्या आपल्या कापसाच्या वाता असतात ना, तर त्या वाता आहे ना आई घरीच बनवत असते. तर म्हणून मग मी इथे आहे ना आईला जो कापूस आहे ना हा निवडून देत आहे आणि दुसरीकडे माझी मोठी ताई आहे ना त्या आहे ना मस्तपैकी आईला वाता करून देत आहे. आणि तसं पण आहे ना आमची इथे आहे ना माझ्या सर्व बहिणी आहेत ना ह्या घरीच कापसाच्या वाता करत असतात. माझी आई पण घरीच कापसाच्या वाता करते. तर म्हणून मग आता इथे आहे ना माझ्या ताईची स्पीड आहे ना म्हणजे वाता करण्याची हे खूप जास्त आहे. तर इथे ती लवकर लवकर वाता करून देते आणि आम्ही आहे ना खूप दिवसानंतर भेटलो आहे, तर त्याच्यामुळे आहे ना खूप आता इथे आमच्या गप्पा सुरू होत्या. बापा रे, मालिश चालू आहे काय?
होय, करे करे मालिश.
कर कर कर, मालिश कर. आताच टरबूज खाल्लं ना तू?
इसका जोर तो बता यार, कुछ तो कुछ तो डालेंगे क्या बोल.
<laughs> हळूहळू कर. अरे त्याच्या हाताला काहीतरी डसलं माहिती आहे काय ते?
कुठं
हा ताईनं लावून दिली वाटते.
मुंगी डसली, मुंगी, लाल मुंगी आहे ना.
हा लाल मुंगी. हम्म याला करायला लावून थोडीशी मालिश. तेरा जवाई चल जा रे, मामाची थोडीशी मालिश करून दे. किती भाषा आहेत दादा तुला? पाच.
पाच पाच आणि हे आता सहावं सातवं हे साईड गेली आता हे साईड.
आता इकडची गेली, आता तिकडची राहिली, थोडी थोडी चालली ते आता.
अरे मार मार बता तेरी बॉडी
का रे असं करत असते का? मार बर कर. हा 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 रोड झाला पण अथर्व आता आहे की नाही आधीपेक्षा. हम्म टरबूज खाल्लं ना तू, एवढं कुद्या मारून राहिला का तू?
देखा
नाही.
हा हे असं दाबत असते काय?
तो डाले मेरा बॉडी का कोना कोना.
<laughs> मगर नहीं होने दूंगा बोले मैं मामा को कोरोना. चल चांगले पण कर.
कर पगले रुलाएंगा क्या भांजे, फिर मेरे छोटे छोटे हाथ क्या करेंगे.
<laughs> मस्त बा मामाच्या आणि भाषेच्या <laughs> अशा मस्त चालू असतात आमच्या इथं सर्व भाषा आल्यानंतर. बघा हे रिकामं काय करत आहे. पापड लाटत आहे का आजीसोबत?
हो.
आ मम्मी गेली, मम्मीने तुला नेलंच नाही लग्नाला,
नाही, मीच नाही गेला.
तूच नाही गेला. अरे मला वाटलं की बा मम्मीने नाही नेलं तुला. श्रव गेला आहे ना? हम्म तो थांबला आजीच्या माग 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 फिरायला. नाही पाना त्याचे पापड कसे लाटून आई पापड.
अजून मोडते तो अजून लागते.
हो ना
एकदा मग गोल लाटता आला गेला.
भाऊ रे
जाडा.
हा, अजून मोडते झालं.
खाऊ काय अधिक मोड एक वेळा. आजीची बघ किती गोल गोल लाटत आहे आजी बघ मस्त. आणि तू बघ काय करत आहे. भारताचे नकाशे नाही, भारताचा नकाशा आणखीन कोणते वेगळे वेगळे देशाचे नकाशे काढत आहे. <laughs> अमेरिका, लंडन, हम्म चायना. <laughs> चायनाचा निघाला का?
दुखते म्हणता की नाही तर बाम लावून देते तुझे.
हम्म
हा,
घरी आई तुला काम करायची आहे सवय नाही ना. मग शाळा केव्हापासून लागणार आहे?
आता गेला झाला आता.
हो का? अच्छा अच्छा.
सुट्ट्या लागल्या नाही की?
नाही झाला आता संपलीच.
हो.
सुट्ट्या संपल्या? मम्मी तर म्हणायला लागल्या आता आठ म्हणजे आठ दिवसाच्या आहेत म्हणे त्याला सुट्ट्या, म्हणून त्याला अकोटला ठेवतो म्हणे.
नाही. नाही, तसं नाही आहे. मम्मी अ, अ, दादा पप्पा आणि ते दादा तो नाईन्थ मध्ये आहे, तिची शाळा इम्पॉर्टंट आहे.
अच्छा
तर पप्पाची सुट्टी नाही भेटून राहिली म्हणून.
अच्छा अच्छा.
मम्मी.
तर आता कसं आहे याची म्हणजे शाळा सुरू आहे पण जास्त काही शिकवत वगैरे नाही आहे, म्हणून मग ताईंनी त्याला इथे ठेवलं. आता हा इथे आमच्याकडे राहणार आहे आठ दहा दिवस आणि आता ताई जाणार आहे मग नागपूरला, ती आता लग्नाला गेलेली आहे. आणि नंतर मग पुन्हा येणार ती म्हणजे माझ्या डिलिव्हरीसाठी. आणि मग हे दोघं पण जण राहतील, त्यानंतर मग त्यांच्या घरी निघून जातील, आहे ना? हम्म हा.
आता नागपूरला जवळ आले तर नाही लागत ना का बिहारला ऊन लागे की नाही?
हा, बिहारला हे ऊन जास्त होते ना अथर्व?
हा, पण त्याची पाऊस बी येत.
पाऊस येत होता का तिथं?
हा.
मग नागपूरपेक्षा बिहार चांगला की बिहार नागपूर चांगला?
की नागपूर चांगलं?
बिहारचं तर माहित नाही, पण हा नागपूर चांगला.
नागपूर चांगलं ना. हे कसं आपल्या इकडे ना महाराष्ट्र, इकडे फरक पडतो. ते बिहार साईड कसं जास्त म्हणजे जे लोक आहेत ते वळखीचे नसतात आपल्या.
तो एक दिवस पडते आम्हाला जायला महाराष्ट्र बिहारून महाराष्ट्र यासाठी आपल्याला एक दिवस या फिर दोन दिवस लागतात.
आ हा ना, तर बिहारपेक्षा आपलं महाराष्ट्र परवडलं.
हम्म.
हम्म. बरं, लाट मग पापड शांतते ना. एकच उंडा घे, तोच मोड आणि तोच लाट. <laughs> काय अथर्व?
हा पाच आहे.
हा, हा पाचवा आहे काय? बरं ठीक आहे. झोपत नाही का तू? बरं ठीक आहे, मग लाट. आजीला आहे ना पापड लाटू लाग मग तू. मम्मी येतेच मग तिथपर्यंत. मी आहे ना मस्तपैकी झोप घेतली आज आणि आईची हेल्प आज अथर्वने केली पापड लाटण्यामध्ये. किती पापड लाटले <laughs> आ आई?
एक. अथर्व ना एक कुंडा पाच वेळ.
एक हुंडा पाच वेळ त्यांनी, म्हणजे एका हुंड्याचे पाच वेळा पापड लाटले, माहिती आहे का भारती ताई?
खरंच काय?
तर ताई आत्ताच आली गावावरनं आणि आताच निघत आहे नागपूरला जाण्यासाठी.
ते कागद पकड कागद आपले असतात.
आजचे दिवस राहून जाऊ, उद्या सगळे जाशील. मग आता केव्हा येणार आहे?
डिलिव्हरीला.
डिलिव्हरीच्या वेळेस. बरं ठीक आहे, तिथपर्यंत हे छोटं आमच्याजवळ राहणार आहे. नाही
तुझी तुझी काळजी घ्यायची.
हो ना, मगापासून नाही, मी झोपलेली होती, आल्याबरोबर पोटाला हात चालू झाला लावणं त्याचं, हल्लं का हल्ला का.
त्याला तुझं झालेलं असं बाळ हातात घ्यायचं आहे, ताजं ताजं.
अहो बाई, हे कपडे अय भारती.
अथर्व, तुझ्यासाठी मी टॉवेल ठेवतोय.
तर म्हणून मग आता अथर्व माझ्याजवळ राहिलेला आहे. तर आता ताई नंतर येणार आहे माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस, तर आता ती जाणार आहे नागपूरला.
कोणाची?
तर चला मग आता आईने इकडे पापड आहे ना हे बनवून घेतलेले आहेत, पापड पण सोकलेले आहेत. तर हे पापड आहे ना मी आता टोपल्यामध्ये भरून घेते आणि थोडीशी पाहते ताई नेणार आहे वाटते सोबत. हा पण चालला आता नागपूरला, बिचाऱ्याची इच्छा नाही आहे, पण आता तिचे नाईनचे हा नाईनचे क्लास सुरू होणार आहेत की झाले
नाईन्थ नाईन्थ हा, आता उद्यापासून.
उद्यापासून आहेत है ना?
उद्यापासून.
हा, तर त्याला जावं लागत आहे, पण नंतर येणार मग तो, है ना?
हे बेबी झालं.
हा, हे बेबी झालाय. दोघांना ना बेबीची खूप उत्सुकता आहे, केव्हा बाहेर निघते केव्हा बाहेर निघते. <laughs> बापरे, गरम होत आहे, फॅन लावू का? हा चला चला मग आता आईने ते चहा ठेवलेला आहे आणि हे आता सर्वजण चहा घेतील, त्यानंतर मग जाणार आहेत नागपूरला.
हो.
आणि तुझी हाईट किती उंच झाली रे, मी केवढी दिसत आहे तुझ्यासमोर. <laughs> माझ्यासमोर हा एवढूसा होता ना, आता मी याच्यासमोर एवढीशी झाली, आणखीन वाढायचं आहे. ठीक आहे, चला मग घ्या चहा, मी तिकडे बसते कूलरमध्ये.
बॉटल राहिली ना.
ते मोठी बॉटल भरून घ्यायची असेल ना?
एक एक बॉटल भरून घ्या ना.
का ताई मोठी बॉटल नाही?
मोठी घ्यायची होती भरून.
मावशीजवळ राहते की मामाजवळ राहते? दोघे जवळ राहते, मामाजवळ राहते, मावशीजवळ राहते.
हम्म.
दिवसभर मावशी संध्याकाळी मामा संग.
ती मावशीच्या बाळाजवळ राहतं.
ठीक आहे.
तिघे जण किसी को नाही, काय म्हणतो त्याला, राग घेऊ द्यायचा सर्वांना.
<laughs> हा, मम्मी पप्पाचं काही घेणं देणं नाही तुला. हम्म.
फक्त रात्री फोन करून बोलवू नको बरं, अकोला नाही.
<laughs> तो लहान होता तो, आता मोठा झाला ना, है ना अथर्व?
येतच नाही सहा तारखेला.
राहायचं
आता तो काय दक्षू
हम्म.
ते लगेच खायच.
याच्यापेक्षा लहान असला राहते तो.
हम्म. हा, बाय बाय.
हा, आठ वाजे लोक जातात घरी.
हम्म. हम्म.
पैसे भरी का कधी?
Bye bye bye.
ते काय?
तर फ्रेंड्स, आताच माझी मोठी ताई आहे ना, ही नागपूरला जाण्यासाठी निघालेली आहे. तर आता घर वगैरे झाडायचं राहिलं, पण आईने सांगितलं की बा कसं आहे, मुलगी गेल्यानंतर एक दीड तासापर्यंत घर झाडत नसतात, तर म्हणून मग मी यांना घर आणखीन झाडलेलं नाही आहे. तर करमत तर नाही आता, कारण की कसं आहे, कालपासून ती आली होती, तर आमच्या खूप गप्पा वगैरे चालल्या आणि करमत पण होतं ती आल्यानंतर. पण तिने सांगितलं की बा टेन्शन नको घेऊ, मी चार पाच दिवसानंतर परत येणारच आहे. तर तिथपर्यंत तिने आहे ना तिच्या लहान्या मुलाला आमच्याकडे ठेवलेलं आहे. आणि मला काय वाटलं होतं माहिती आहे काय, की बा त्याची आहे ना म्हणजे शाळेच्या सुट्ट्या सुरू आहेत, पण ताईने सांगितलं नाही बा शाळेच्या सुट्ट्यात ना त्याच्या ह्या संपलेल्या आहेत आणि त्याची शाळा आता सुरू झाली. पण आता कसं आहे, मुलांना काही शिकवत नाही कारण की त्यांची बुक वगैरे आणखीन आलेली नाही आहे. तर तिने सांगितलं की बा मी आता नागपूरला जाणार, त्यानंतर मग दोघांची बुक वगैरे जे काय घ्यावं लागते ते घेणार आणि त्याच्यानंतर मग मी पाच सहा तारखेला परत येणार. तिथपर्यंत मग अथर्वला इथे राहू दे. आणि तसं पण आहे ना, जिथपर्यंत बुक मिळत नाही तिथपर्यंत शाळेमध्ये काही शिकवत पण नाही. तसं तर आहे ना श्रवण राहिला असतं आमच्याकडे, पण श्रवणचे कसे नववीचे एक्स्ट्राचे क्लास सुरू होणार आहेत, तर म्हणून मग ताईने त्याला सोबत नेलं. आणि मग आता तिथलं सवय म्हणजे या दोघांचं जेवढं पण शाळेचं जे पण सामान घ्यायचं आहे ना हे ते घेऊन घेणार आणि त्याच्यानंतर मग ते इथे येणार आहे माझ्या डिलिव्हरीसाठी. श्रवण आणि बापूजी तसे तर ते राहणार आहेत घरी, कारण की श्रवणचे नववीचे क्लास लागणार आहेत. आणि माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मग ती दहा बारा दिवस राहणार आणि त्याच्यानंतर मग अथर्वला घेऊन ती नागपूरला परत जाणार. तर असं तिने मला सांगितलं. आता ती येणारच आहे दोन तीन दिवसानंतर, तर तिथपर्यंत मग अथर्व आता आमच्याकडे राहणार आहे. तर चला मग आत्ताच ती गेली, तर मग मी आता आतमध्ये होते, कारण की बाहेर आहे ना ऊन आहे आणि गरम हवा सुरू आहे. तर आई बाबा सर्वजण आतमध्ये गेले, तर मी पण जाते. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.